व्यासपीठावर यायचं आहे. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे.
चैतन्य चव्हाण वाशिम रेड कास्टूम चला.
48 किलो पहिलं ब्रॉन्झ Omkar Mundkar Nanded red costume, Yogesh Gaikwad Solapur blue costume,
Soham Kumbhar Kolhapur blue costume चला दोन्ही मल्ल.
Suyesh Patil Kolhapur red costume, Mohan Todkar Yavatmal blue costume.
Shivaji Shirole चला लवकर.
Final Aditya Jadhav Kolhapur red costume, A Sangle Dhule blue costume.
Pundalik Sure आणि अन्नाराम मोहाने यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. शिवाजी शिरोळे, सार्थक दिघे, प्रणय हिमने आलाय का? ये इकडे. श्रावण गायकवाड, आमच्या पोलीस डिपार्टमेंटचे विठ्ठल भाऊ सुरे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होणार आहे.
चालू कुस्तीनंतर मॅट सी वर 60 किलोची कुस्ती होईल.
नवनाथ आवताडे व अर्जुन आवताडे यांना विनंती करतोय, कृपया विठ्ठल सुरे यांचा सन्मान करावा.
Harshad Patil Sangli red costume, Sudeep Kadam Parbhani blue costume तयार राहायचे मल्लांनी. 60 किलो.
विठ्ठल सुरे, हरसिंग मामा राजपूत ना, गुडघे दुखतंय त्यांचं.
झालेल्या कुस्तीमध्ये सोहम कोल्हापूर सुवर्ण पदकाचे मानकरी.
अच्छा अच्छा अच्छा, घ्या लवकर.